पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताची नेमबाज मनू भाकरनं इतिहास रचला आहे. मनूनं 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात अंतिम फेरीत 221.7 गुण मिळवत कांस्य पदकाची कमाई केली आहे. या पदकासह मनूनं यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारताचं पदकाचं खातं देखील उघडलं आहे. ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत 12 वर्षानंतर भारताला पदकाची प्राप्ती झाली असून, पदक मिळवणारी ती पहिलीच भारतीय महिला ठरली आहे. या यशासाठी सर्वच स्तरातून मनूवर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मनू भाकरचं अभिनंदन करत, मनूचं हे यश इतर खेळाडूंसाठी, विशेषतः महिला खेळाडूंसाठी प्रेरणा देणारं आहे, असं म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मनूचं अभिनंदन केलं असून, नेमबाजीत पदक पटकावणारी पहिली महिला नेमबाज ठरल्यामुळे हा विजय आणखी विशेष ठरला आहे, अशी भावना व्यक्त केली आहे. पंतप्रधानांनी फोनवरूनही तिला थेट शुभेच्छा दिल्या. मनू भाकरच्या यशामुळे देशात आनंदाची लाट पसरली असून, देशाला तिच्या कामगिरीचा सार्थ अभिमान आहे, अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तिचं कौतुक केलं आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनीही मनू भाकरचं अभिनंदन केलं असून, या यशातून तिचं कौशल्य आणि समर्पित भावना दिसून आली, असे गौरवोद्गार काढले आहेत. मनूच्या कुटुंबियांनीही यशाबद्दल जल्लोष व्यक्त केला आहे.